तर काय काय भावांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसं आहे तुम्ही, लय भारी नवा असेल असं मला वाटतंय. तर मित्रांनो आज आपण खेळायचं आहे सोलो वर्सेस डुओ, आणखीन एकदा खेळायचं आहे भावांनो. तर सोलो वर्सेस डुओमध्ये काय असते, मी एकटा असतो आणि माझ्या अपोजिशनला असतात ते दोघं असतात. तर मला काय करायचं असते, टोटल 50 बंदे असतात, तर त्यापैकी ते सगळ्यांना मारून आपल्याला शेवट एकदम म्हणजे सर्वाईव्ह करायचं असते. तसं जर आपण केलं तर त्याला म्हणायचं आपला बुया झाला. तर मित्रांनो आजचा मॅप आहे आपला पर्जेटरी, बघूया बुया होऊ शकतो की नाही ते. आता पॅराशूटवरनं मी आलो, जस्ट लँडिंग झाली आपली. समोर घर आहे इथं आपला उजव्या साईडला जॅकेट मिळालं, जॅकेट घेऊया आपण. लेवल 2चा आहे, अजून एक जॅकेट लेवलचा आहे. अरे काय बोललो मी, ते काय नको आपल्याला. जॅकेट लेवल एकदा मिळालं की पोट भरलं आपलं. नंतर इथं मेडिकिट वगैरे आहे सगळं पोट भरून घेऊया. फार्मास घावलेलं आहे आपल्याला. तर मागच्या वेळी भावांनो आपलं जे फार्माची स्किन वगैरे आहे की नाही, आपलं वेपनची बॅकपॅक ते सगळं मी करेक्ट केलेलं आहे. प्रॉब्लेम येते आता. तर आणखीन आपला मेडिकिट वगैरे मिळालेलं तर ते लूट घेतलो. स्कार पण मिळालं, स्कारची पण कुठली तर स्किन आहे, असं काही एवढी भारी नाही आहे. मला तर वाटतं क्युपिड स्कार ही सगळ्यात बेस्ट स्किन आहे वाटतं, किंवा अजून एक होती ती इन्क्युबेटरची स्कारची स्किन आहे माहिती आहे का, ती एक बेस्ट असेल भावांनो. तुम्हाला कुठली वाटते भावांनो बेस्ट सगळ्यात स्कार गनची स्किन कोणती? मला तर वाटतं ती इन्क्युबेटरची, आणि त्यानंतर क्युपिड स्कार एक आहे ती. तर इथं आपल्याला चेंज केलो आपण स्कार, कारण आपल्याला काय चांगली स्किन नाही. एक्सएमेट मिळाली, एक्सएमेटची माझी स्किन चांगली आहे नाही, भारी आहे ते. शार्कचं मासाचं काहीतरी ते म्हणजे त्याचं ॲट्रिब्यूट चांगलं होतं म्हणून मी ते ठेवलं हो, समजलं काय तुम्हाला. आणि आपलं ते पक्षी बघा, पक्षी पण इकडनं वरनं आपल्याबरोबर येत आहे साथीदार. तिकडनं इकडं बंदा उतरला आहे, पण बघूया आपण. आपल्याला लॉंग रेंजचे आपल्याकडे दोन्ही गण आहेत, ते स्कॅनमध्ये दिसते बघा बंदे. पण शॉर्ट रेंजचं इकडे इकडे बंद आहे. 152चा हेडशॉट बसला त्याला, पण तू काय त्याकडे रिप्लाय. अजून एक इकडनं आत नको रे कला. ब्रुसली चाललेला आहे, ब्रुसलीचा पाठलाग करत करत आपण त्याला हाणलेला आहे. ब्रुसली इथं झालेला आहे आडवा, म्हणजेच नॉक झालेला आहे. त्याच्याबरोबर त्याचा साथीदार, त्याचा जिवलग मित्र आणि दोस्त त्याचा असणारच आहे असं मला वाटते, कारण नॉक झाला म्हटलं एकटा तर काय नसणार आहे, पण तरी पण आपण त्याला मारून आपलं किल कन्फर्म करूया. कोण किल घेता कामा नये, काय म्हणता. आपल्याला अगोदरच किल जास्त करायची आहेत. तर आपण आता दुसरीकडे बघूया, जरा फेरी मारूया आजूबाजूला. त्याचा मित्र भेटणार आहे इकडे आपल्याला दिसत आहे बघा. आता चालू झालेलं आहे आता फायटिंग, आपण उतरलेलं आहे मैदानात. पण आपल्याकडे काय विषय आहे माहिती आहे काय, तर नुसतं लॉंग रेंज समोर एक बंद आला आहे, त्याला 22 22 19, अरे उडी मारून पळत चालला आहे शेपटी घालून. अरे यांनी त्याला नॉक केलेला आहे. तुझ्या मित्राची वाट बघतो, ते मित्राला पण हाणूया थांब, कोण दुसरा पण नॉक केला आहे. हे काय जे मित्र नाही त्याचं वाटतं. अजून एकटा इकडनं कोणतरी आलं, त्याला पण हाणूया. चला आपण 29 29 तिथं पण डॅमेज करत मेलेला आहे. टोटल इथं किती पण ते नॉक केलेत बघा मी आता एक तर मारला आहे आणि टोटल आहे 3 नॉक केले आहेत, म्हणजे टोटल आपले 3 आणि 1 4, जरा गणित कच्चं आहे माझं. 4 बंदे मारायला पाहिजेत, म्हणजे 4 किल यायला पाहिजे.
तर येईल आता सगळ्यांना हळूहळू मारूया आपण. एवढं पण काय माझ्याकडे फुल पॅक डाउनलोड नाही, त्यामुळे त्यांचे हे त्यांना काय म्हणतात त्याला फॅशनचे आपले कपडे वगैरे काय दिसत नाहीत.
Double takedown. Triple takedown.
अशा तऱ्हेने 3 किल झाल्यात बघा इथं. अजून एकटा कोण मेला का नाही रे? हां, यो काय विषय, म्हणजे 3च किल आले माझे. अरे पाठीमागं अजून एक, हा चौथा समोर मारलास.
Quadra takedown.
अरे थांब रे पट्ट्या, कसं मारतोस रे मला. 196चा हेडशॉट बसलाय त्याला. अब्बा वा, विषयच हार्ड भावांनो. शॉटगन मिळाला, शॉटगन तर उचलूया. ही आपली 6 गोळ्यांची आहे M1014. एक लेवल त्याची फक्त अपग्रेड केला आहे, चालायचं. अजून एकटा बंद आला, 170चं हेडशॉट बघा. एक्सेमेटचं जादू बघितला का तुम्ही? इकडनं पण आपल्याला मला मारायचा आहे एकट्याला. 29 एक डॅमेज बसले, पण त्याला काय लागते का नाही. पळत चाललाय बघा तो. अरे 27, याला काय हेड बसलं नाही, त्याला नुसतं बॉडी शॉटवरच तो डॅमेज झाला. ह्यो कोण आहे? मॅक्सिम. काय रे ज्यूस जोरात पितोस म्हणून काय मला मारायला येतोस होय? हां, तर मग मित्रांनो कसं काय आहे तुम्ही? अरे समोरनं केली आली, केलीला बसला आहे 113चा सरळ हेडशॉट. जसं पळत आले तसंच आता बॅकफुटला जाणार, म्हणजे लॉबीमध्ये जाणार आहे. 7 किल झाल्यात आणि अजून एक मारलं म्हणजे 8 किल.
Rampage.
अबो अरे अजून एक कुठनं कोण मारते? लेफ्ट साईड केली, केली सिस्टर, अजून एक आली केली सिस्टर, तिला पण आणलं.
Team Wipeout.
ह्या केलीची सिस्टर होती ती, केली सिस्टर. <laughs> अरे फायनल हे ते नसते काय ते फायनल म्हणजे खतम करायचं असलं तर ते फायनल अटॅक तर ते केलं आहे आपण.
Takedown spree.
अशा तऱ्हेने आपण टोटल 9 किल केलेत, 9 किल, आत्ताच 9 किल केलेत आणि टोटल 35 बंदे आलावेत, म्हणजे अजून किती किल होऊ शकतात. हे गपरे, अरे आमचं मांजर पण आहे जरा, मांजर पण आले बघा खेळायला. बरं ते राहू दे, आपण कुठं होतो? हां, 9 किल झाल्यात आपले, अजून 34 बंदे आलावेत, म्हणजे अजून किती किल होऊ शकतात भावांनो? तुम्ही मला कमेंट करून सांगा माझे टोटल जास्तीत जास्त किल किती होणार आणि बुया होऊ शकतो का नाही. ते बुया होतोय का आपला मोये मोये होतोय बघूया. <laughs> एवढ्या ताकदीने एवढ्या कॉन्फिडन्सनं तर आपण उतरले. समोर एक बंदा आहे, एक नाही 2 बंदे आहेत, म्हणजे त्यांचं डुओ आले. त्यातल्या एका बंदाला तर आपण टपकवलेला आहे 137 हेडशॉट, दुसऱ्या बंदाला डायरेक्ट 123 हेडशॉट बसले भावना. आणि दोघं पण वेगवेगळ्या पार्टीचे आहेत ही, कारण एका पार्टीचे असले तर दुसऱ्याला मला सपायला पाहिजे होते. याचं मी final एक किल केलं, म्हणजे ह्या पण ह्याचा एक दुसरा बंदा वेगळा असणार आहे असं मला वाटतं, ह्याला पण सपवून टाकूया.
Takedown spree. Takedown spree.
Total 11 किल झालेले आहेत इथंच. अजून 30 बंदे अलाइव्ह, म्हणजे अभी तो पिक्चर सुरू हुआ है. ड्रॉपमध्ये लुटूया जरा, ड्रॉपमध्ये काय ग्रोजा वगैरे असते का बघूया, शक्यतो नसणार, ते स्नायपर वगैरे आहे त्यामुळं मी तर काही घेत नाही.
कारण कसं आहे, स्नायपर आपल्याला चालवायला एक जमत नाही आणि त्यात मेन म्हणजे काय विषय झाला तर खूप दिवसानं खेळालो ना, मग हात बसलेला नाही आहे, तो हात सेट झालेला असतो, तो गेलेला नाही ना आपला. त्यामुळे कोण जवळजवळ आलं आणि स्नायपर चुकून बटन दाबलंच नाही आणि हाणला म्हणजे काय आबरूच गेली की आमची. काय म्हणताय, होय की नाही भावांनो? आबरूचं खोबरं एका मिनिटात होते. इज्जत कमवायला वेळ लागते पण घालवायला 1-2 मिनिटं लागत नाही. काय म्हणता, समज आहे की नाही? जरा मोठंच बोललो घ्या, तेवढं चालायचं. गाडीमध्ये बसलो, रिव्हर्स घेतलो, फॉरवर्ड जायचं आता. इकडनं बघूया, गेअर टाकालो, थांबा गाडीचा खटखट. अरे उजव्या साईडला एकटा बंद चालला, थांब रे जरा, गाडीतनं उतरतो आणि तुझ्याकडे बघतो मी. बघा मला बघूच देनास की रे, बघायच्या अगोदर पळून चाललायस, हे काय शोभते काय तुला? अबे थेट कुठं चाललायस, पीछे देख पीछे, अ भैया पीछे देखो, पीछे नहीं देखा तो ऐसे फिर गायब होते हैं आप. क्या बोलते हैं पब्लिक, सही बोला क्या गलत बोला मैं? सही या गलत छोड़ने दो, कुछ तो बोला, ये महत्वाचं आहे, होय की नाही? समोर एक ड्रॉप आहे, मैं उसको लेने जाऊं या न लेने जाऊं? ड्रॉप तो हमको लुटना पडेगा. काय म्हणता मित्रांनो, ड्रॉप आपल्याला लुटायलाच पाहिजे. पण इथं आपण समुद्रात चाललोय की समुद्र, हां इथं जवळ आहे क्या? ये ड्रॉप म्हणजे कसं आहे, ये रिचार्ज होने वाला है, इसके अंदर रहना पड़ता है, उसके बाद वो चार्ज हो जाएगा. चार्ज वो 3 स्टेप में चार्ज होता है. पहली स्टेप में उसको छोटे छोटे हमें रिवॉर्ड्स मिलते हैं, वो गन वेपन्स मिलते हैं. उसके बाद जो मोटा म्हणजे 2 नंबरचा जो ड्रॉप होता है उसमें भी 1 नंबर वाले ड्रॉप से बढ़िया मिलते हैं इक्विपमेंट, मतलब अपना जो क्या है वो वेपन्स. और त्यानंतर मग असते तो तिसरा असतोय, तिसऱ्यामध्ये सगळ्यात खतरनाक असतात स्नायपर विपर काय काय असतात बाबा. इथं मला कुठली काय एक्सिमेट चेंज करतोच मी आता मला, कारण आपली ड्रॅगनॉव मिल चुकी है तो मैं लेता हूँ. काय म्हणता, एक्सिमेटपेक्षा ड्रॅगनॉव तो अच्छी है ना. वो ड्रैगनोव को वो ठंग ठंग करके बजता है ना वो ड्रैगनोव का, और वो 1-2 गोली में ही वो मरता है. तर मग तिसऱ्या गोळीमध्ये आपल्याला शिल्लक राहते ना दुसऱ्याला मारायला. आणि और वो एक्सएमएट वो कैसी धाड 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 गोली बजती है तो सलग बजता है, तो उसकी वजह से गोलियां जास्त वाया जाते, वो हमें नहीं करना है. तर कशी वाटली माझी हिंदी भावांनो तुम्हाला? हिंदी आपली डेंजर आहे एकदम. तर तुम्हाला हिंदीमध्ये सुद्धा हिंदी मराठी मिक्स ऐकायचं असेल तर ते सुद्धा सांगायचं. सामने से एक बंदा है लेकिन मैं उसको मारूंगा, आपने बंदा नहीं वो बंदी है, वो मैं गलत बोला, सॉरी उसके लिए. और मैंने उसको 2 गोली में ख़त्म किया है. और टोटल माझे किल झालेले आहेत 13. तो 13 किल यहाँ पे हो चुके हैं मेरे. आपको कैसा लगता है भावांनो मला नक्की कमेंट करून सांगा. मेरे आणखी कितने किल हो सकते हैं. यहाँ पे समोर मॉन्स्टर ट्रक है और उसके आगे भी एक बंदा है, मी त्याला मारायला जाणार आहे पण वो मेरे को ही मारने को आ रहा है.
वो उसको मैंने ख़त्म किया है. उसका बंदा आने वाला है या नहीं आने वाला मला माहीतच नाही आहे. बघूया क्या होता है. वो मॉन्स्टर ट्रक का स्किन बघा कसला भारी आहे तो. आहे का तुमच्याकडे मॉन्स्टर ट्रकचा स्किन? त्याला कुचल डालता हूँ मैं अभी. अभी उसको कुचल डाला हूँ मैं और मेरे किल हो चुके हैं टोटल 14 और बंदे बचे हैं टोटल 18. मेरे को छोड़ के अगर मैं बोलूँ तो बंदे बचे हैं 17. 17 है मतलब हमारे को खतरा है. और वो क्लू का वो जो बटन था वो मैं क्लू का बटन दबाया और एक और बंदा मुझको दिखा. मैं उसको मारने वाला जा रहा हूँ, लेकिन वो मेरे वो क्या बोल रहा है, वो मेरा एम ही नहीं पकड़ रहा था. लेकिन अच्छा एक बार मैं पकड़ा और 93 का डैमेज बैठा और वो मर गया सामने. और इसी के साथ मेरा हो गया 15 किल. तर भावांनो इथं आपण दोन गाडी घेऊन कसं म्हणजे एकदम दहशत केलेली आहे. तर असं दहशतच काय ते सॉरी, तर असं दहशतीचं नाव असते आपलं HASHTAG BLK म्हणायचं. दहशतीचं नाव HASHTAG BLK. इकडं अजून एक तसला ड्रॉप चालू झाला आहे, ती काय अवघडच. अजून एकटा बंदा आहे बघा तिथं, त्या बंद्या को मैं मारने वाला हूँ. अरे पीछे से बंदे ने मारा मुझको, पाठीवरनं मारता है रे, पीछे से मारता है भाई. सामने आ साले, पीछे किधर है भाई तू, मेरे को दिख नहीं दे रहा. पीछे दो बंदे हैं, एक में वो भांड रहे हैं और एक को नॉक किया है, वो दूसरा भाग रहे है, वो भाग रही है वो. वो ऐसे मत भागो, दुनिया में अपने ज़िंदगी में भागना नहीं है. ज़िंदगी में किसी भी प्रॉब्लम का डट कर सामना करो. और एक और बंदी है वो भी, अरे वो भी भाग रही है. क्या मैं ज्ञान दे रहा हूँ इतना, कोई सुन ही नहीं रहा मेरा. अभी दो बंदे को मैं वैसे बता रहा था, वो नॉलेज दे रहा था, लेकिन वो कुछ सुन ही नहीं पा रहा. ऐसा कैसा हो सकता है? मेरे वाक्य को दुर्लक्ष क्यों कर रहे हो? इसी के साथ ही साथ मित्रों माझे किल झालेले आहेत 17, तर टोटल 6 बंदे राहिलेले आहेत. अजून किती कोल नाही किल <laughs> अजून किती किल होऊ शकतात? 7 तर काय होणार नाही, जास्तीत जास्त झाले तर 6 होतील. एवढं पण होतील का नाही मला वाटतंय. मला काय वाटतंय माहिती काय, मी चुकीचं बोललो तर मला वाटतंय एवढे होतील की नाही, ऐसा मेरे को बोलना था, लेकिन वो मैं क्वेश्चन मार्क ही लगाना भूल गया इसी तरह से मैं. तर आपल्या मित्रांनो बोलण्यात पण आपल्या कसं असतंय माहिती आहे ना, क्वेश्चन मार्क वगैरे आपण बोलण्यावर नुसता घेऊ शकतो. अरे समोर एक बंदा आहे, मारायला मला, पळालायस का रे, तुला बी हाणतो. 18 किल झाल्यात. त्याच्याकडे काही सामान आहे का देखता हूँ मैं, फिर वहाँ पे भागता हूँ, क्योंकि मेरे को सेफ जोन में जाना है ना. पीछे से जोन में अगर मैं मर गया तो फिर कौन मतलब बुया करेगा.
हमारे मैंने जो इतनी देर तक दहशत रखी है वो दहशत गई ना पानी में, वो बह जाती है वैसे, तो फिर कैसे चलेगा वो विमान? विमान को नहीं मारेंगे हम। वहाँ पे बंदा है क्या देखता है, स्कोप ओपन करके वहाँ पे बंदा नहीं है, यहाँ पे भी बंदा नहीं है। ऊपर से कुछ तो फाइटिंग हो रही है और यहाँ पे पांढरा ड्रेस घाल के बंदा है, उसको मैंने नॉक किया है।
Wipeout.
और दूसरा बंदा देख रहा हूँ मैं, टोटल 3 बंदे अलाइव है, एक तो मर गए यहाँ पे और 3 बाकी के कहाँ है हमें ढूंढना पड़ेगा। और दूसरा भी बंदा मिल गया, उसको भी मारा। अभी 2 बंदे बचे हैं, 2 बंदे किधर मिलेंगे मेरे को?
Wipeout.
वो सामने वाले घर में मिलेंगे या रोपवे है उसमें मिलेंगे, जिपलाइन में। वो नहीं, एक पीली, वो केली आ गई, वो केली आ गई पीली होके केला खा के। अभी मैं उसको मारने वाला हूँ, लेकिन मैं थोड़ा सा यहाँ पे घूम लेता हूँ। एक और बंदा कहाँ है वो मैं ढूंढता हूँ और उसके बाद ही मैं सबको ख़त्म करने जाता हूँ. ये शिडीवरनं उडी माराय मला काय जमत नाही. हे बॅरलच्या इथं कोण आहे असेल काय भावांनो? काय वाटतं तुम्हाला भावांनो? बुया होऊ शकतो का नाही माझा? हां, 20 आहेत म्हणजे एक 2 22 किल तर माझं होणार आहे. बाबा बघूया. अरे इधर से मैं उड़ी मार रहा हूँ क्या? उड़ी ही नहीं बैठ रही. अरे मेरा पाँव, हाँ यहाँ पे हो गया, यहाँ पे से मेरे को उड़ी मारने के लिए आया. सही है सही है, ऐसे उड़ी मारने के लिए आना चाहिए. मगर वो पहले वाली सीढ़ी पे मेरे को, कट्टे वाले पे, पहले वाले कट्टे पे मेरे को उड़ी क्यों नहीं मारनी? मेरा पाँव जड़ हो गया था तो इसलिए मैं नहीं हम उड़ी मार सका. अरे यहाँ पे केली पीली कहा क्या? ओ यहाँ पे एक बंदा अलाइव है और ये बुया हो चुका है, हेडशॉट मारा है मैंने.
Wipeout.
तर भावांनो आपण केलेला आहे बुया टोटल 21 किल करून. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरा सुद्धा एन्जॉयबल झाला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका भावांनो, कारण तुम्ही लाईक केल्यामुळे मला मोटिवेशन मिळतंय. तर हेच मोटिवेशन कंटिन्यू ठेवायचं असेल तर मला प्लीज लाईक करा. आणि जर तुमचे काही सजेशन असेल तर ते सुद्धा मला कमेंट करा भावांनो, कारण माझा तुमच्याशी कॉन्टॅक्ट त्याच म्हणजेच कमेंट थ्रू होऊ शकतोय. तर भावांनो आजच्या पुरतं एवढंच, भेटूया आणखीन एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care आणि काळजी घ्या भावांनो. जय महाराष्ट्र.